हॅलो फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ. तुम्ही जे माझ्या व्हिडिओजला प्रेम देत आहेत ते असंच देत राहा, त्याबद्दल मी तुमचे मनापासून आभारी आहे. प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की तुम्हाला सबस्क्राईब करायला फक्त 1 सेकंद लागतो, पण मला व्हिडिओ बनवायला माझा पूर्ण दिवस जातो. त्यासाठी माझ्या मेहनतीला मला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. चला तर आपण आज 5वा अध्यायाला सुरुवात करूया. श्री स्वामी समर्थ. अध्याय 5वा. श्री गणेशाय नम. भवकानन वैशानरा अज्ञानतमछेदका भास्करा पूर्ण साक्षी परात्परा भक्ता खरा सदयतू. अक्कलकोट नगरात एकतपपर्यंत स्वामी राजे वास करीत भक्त बहुत झाले. वार्ता पसरली चहूकडे, कोणासी पडता सांगडे, धाव घेती स्वामींकडे राजे रजवाडे थोर थोर. तेव्हा किती एक नृपती स्वामी दर्शन घेऊ इच्छिती आणि आपल्या नगरापती आणू म्हणती तयासी. बडोद्या माझी त्या अवसरी मल्हारराव राज्याधिकारी एकदा तयाचे अंतरी विचार ऐसा पातला. दिवाण आणि सरदार मानकरी तैसे थोर थोर बैसले असता समग्र बोले नृपवर तयाप्रती. कोणी जाऊन अक्कलकोटासी येथे आणील स्वामींसी, तरी आम्ही तयासी इनाम देऊ बहुत. कार्य जाणोनी कठीण कोणी न बोलती वचन, कोणा एका लागून गोष्ट मान्य करवेना. तेव्हा तात्यासाहेब सरदार होता योग्य आणि चतुर, तो बोलता झाला उत्तर नृपालागी पर्यसी. आपली जरी इच्छा ऐसी स्वामी ते आणावे वटपुरुषी, तरी मी आणीन तयासी निश्चय मानसी असो द्या. ऐसे ऐकून उत्तर संतोषला तो नृपवर, तैसी सभाही समग्र आनंदित झाली. नृपतीसह सकळ जने त्या परी तात्यासी सन्माने गौरवनी मधुर वचने यशस्वी हो म्हणती तया. तात्यासाहेब निघाले सत्वर अक्कलकोटे आले, नगर पाहुनी संतोषले जे केवळ वैकुंठ. पाहुनी स्वामींची दिव्यमूर्ती आनंदित झाले चित्ती, तेथील जनाची पाहुनी भक्ती धन्य म्हणती तया ते. अक्कलकोटीचे नृपती स्वामीचरणी ज्यांची भक्ती, राजघराण्यातील युवती त्याही करीती स्वामी सेवा. ऐसे पाहुनी तात्यांसी विचार पडला मानसी, या नगरातून स्वामींसी कैसे नेहू आपण. प्रयत्नांती परमेश्वर प्रयत्ने कार्य होय सत्वर, लढवून युक्ती थोर कार्य आपण साधावे. करोनी नाना पक्वाने करीती ब्राह्मण भोजने, तिथली बहुसाळ दाने याचक धने तृप्त केले. स्वामींच्या पूजेप्रती नाना द्रव्य समर्पिती, जेणे सेवे करी संतुष्ट होती ऐसे करीती सर्वदा. ऐशाने काही न झाले केले तितुके व्यर्थ गेले, तात्या मने खिन्न झाले विचार पडला तयांसी. मंग लढवली एक युक्ती एकांती गाठून चोळाप्पाप्रती त्याज लागी विनंती करीती बुद्धिवाद सांगती त्या. जरी तुम्ही समर्थांसी घेऊन याल बडोद्यासी, मंग मल्हारराव आदरेसी इनाम देतील तुम्हा ते. द्रव्याने सर्व वंशा चोळाप्पासी लागली आशा, तयासी अंतरी भरवसा जहागीरचा बहुसाळ. चोळाप्पाने कर जोडून विनंती केली मधुर वचनी, कृपाळू होनी समर्थाने बडोद्याप्रती चालावे. तेने माझे कल्याण मिळेल मला बहुत धन, आपलाही योग्य सन्मान तेथे जाता होईल. ऐसे ऐकून या वचन समर्थांनी हास्य करून उत्तर दिले चोळाप्पा लागून काय दिले सत्वर. राव मल्हार नृपती त्याच्या अंतरी नाही भक्ती, मग आम्ही बडोद्याप्रती काय म्हणून चलावे. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत सदा ऐकत भाविक भक्त पंचमोध्याय गोढा. श्री अस्तु शुभम भवतु.
आपला आज पाचवा अध्याय झालेला आहे. जर तुम्हाला माझा हा प्रयत्न मनापासून आवडत असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. श्री स्वामी समर्थ.